बातमी आहे ठाण्यामधून. ठाण्यामध्ये रंगणार राजकीय धुळवड, शिवसेना उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. टेंभी नाक्यावरून उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आपण ही बातमी पाहतोय. ठाण्यामध्ये आता धुळवड होणार आहे, मात्र ती राजकीय धुळवड होणार असल्याची बातमी सध्या समोर येते. लवकरच आता शिवसेनेच्या उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ठाण्यामध्ये राजकीय धुळवड रंगणार आहे, शिवसेना उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे. टेंभी नाक्यावरून उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते.
टाइट कर दो, थोड़ा सा टाइट करना, थोड़ा सा टाइट करना। हाँ बस बराबर है, बराबर है भाई। What are you अच्छी नहीं दिख रही।
ठाण्यामध्ये राजकीय धुळवड ही रंगणार आहे, शिवसेना उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, होळीचा सण आहे, आज धुळवड आहे, सर्वत्र आनंद उत्साह पाहायला मिळतोय. मात्र ठाण्याचा जर आपण उल्लेख केला तर ठाण्यामध्ये राजकीय धुळवड ही होण्याची शक्यता वर्तवली जाते, शिवसेना उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. कुणाल, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
एकंदरीत पाहायचं झालं तर ठाणे आणि शिवसेना हे जे जसं समीकरण आहे,
हम्म. हा हा
ठाणे आणि शिवसेना हे जसं समीकरण आहे त्याचप्रमाणे ठाण्यातील राजकीय ऐतिहासिक महत्त्व लाभलेला हा टेंभी नाका आहे आणि याच टेंभी नाक्यावरती मुख्यमंत्री दरवर्षी धुळवड साजरी करत असतात आपल्या कार्यकर्त्यांसोबत. मात्र आजच्या दिवशी सर्वच मंत्री, आमदार, खासदार हे या ठिकाणी येणार आहेत धुळवड साजरी करण्यासाठी. मात्र आजची जी धुळवड आहे ही विशेष चर्चेली जाते, कारण गेल्या अनेक दिवसांपासून लोकसभेच्या जागेंचा तिढा असेल किंवा उमेदवारांचा तिढा असेल, महायुतीतला सुटलेला नाहीये आणि याच संपूर्ण तिढा आज सुटतो की काय अशी चिन्ह आता दिसू लागलेली आहेत. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे याच टेंभी नाक्यावरून या उमेदवारांची घोषणा करण्याची शक्यता आहे. धुळवडीमध्ये आता कुठल्या उमेदवाराचा कुठल्या उमेदवारासाठी ही धुळवड रंगीबेरंगी होते आणि कुठल्या इच्छुक उमेदवारांची ही धुळवड बेरंगी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र ठाणे आणि नाशिकच्या जागेची एक तिढा आहे, कोल्हापूरच्या जागेचा तिढा आहे, असे अनेक तिढे जे आहेत ते शिवसेनेचे आहेत. कारण जे स्टँडिंग खासदार आहेत त्या त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी जी आहे ती समोर येताना पाहायला मिळत होती. आणि कालच जर पाहिलं तर हेमंत गोडसे देखील असंख्य कार्यकर्ते, मंत्री दादा भुसे, त्याचप्रमाणे आमदार सुहास कांदे यांच्या समवेत मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर ठिय्या मांडलेला पाहायला मिळत होता. त्यामुळे आज कुठेतरी या संपूर्ण खासदारांच्या उमेदवारीची किंवा जे आता विद्यमान खासदार आहेत त्यांच्या नावांची घोषणा होण्याची शक्यता आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून अठ्ठेचाळीस तासात ही यादी येईल, चोवीस तासात यादी येईल अशा प्रकारचं सांगणं जे आहे ते होत होतं. आणि काल जर पाहिलं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बैठका देखील पार पडलेल्या आहेत, दिल्लीला सुद्धा बैठका पार पडलेल्या आहेत. त्यामुळे या संपूर्ण संपूर्ण प्रकरणावरती किंवा जागेंच्या तिढेवरती आज जो प्रश्नचिन्ह होता तो आज सुटतोय का आणि आज याच टेंभी नाक्यावरून ज्या उमेदवारांच्या घोषणा होत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आजची जी धुळवड आहे ही महत्त्वपूर्ण मानली जाते.
हम्म
मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये याच टेंभी नाक्यावरती दरवर्षी धुळवड साजरी केली.
कुणाल, जसं आपण म्हणालात की ठाणे आणि शिवसेना एक वेगळंच समीकरण आहे, तर आता काय वाटतंय की कोणत्या कोणत्या नावांची घोषणा होऊ शकते, काय कोणाला किती जास्त टक्के जास्त चान्सेस असू शकतात?
नीलम, आधीपासूनच जी नावं चर्चेली जात होती, रवींद्र फाटक असतील, त्याचप्रमाणे मध्यंतरी एक नाव अचानक समोर आलं तेच म्हणजे प्रताप सरनाईक, जे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांचं देखील नाव आता अग्रस्थानी आहे. त्याचप्रमाणे जे ऐरोली मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत गणेश नाईक असतील, त्यांचे सुपुत्र संजीव नाईक असतील, यांच्या देखील नावाची चर्चा आहे. त्यामुळे ही जागा जी आहे ही आधीपासून शिवसेनेची होती. एकोणीसशे शहाण्णव पासून ही जागा शिवसेनेच्या गोटात असल्याचं म्हटलं जात आहे. आनंद दिघे यांनी ही भाजप आपल्याकडे खेचली असल्याचं देखील सांगितलं जातं आणि या जागेवरती धनुष्यबाणावरतीच ही निवडणूक लढावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा, मुख्यमंत्र्यांची देखील इच्छा आहे आणि याचसाठी मुख्यमंत्री हे वारंवार आग्रही असलेले या ठाण्याच्या जागेसाठी पाहिले जातात. त्यामुळे ही जागा जरी भाजपच्या कोणत्या उमेदवाराकडून जरी लढली जाणार असेल भविष्यामध्ये तरी सुद्धा त्या उमेदवाराला धनुष्यबाणावर ही निवडणूक लढवावी लागण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. कारण ठाणे ठाण्याची जी ही लोकसभा सीट आहे ही शिवसेनेची आहे आणि ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत त्या त्या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच उमेदवार लढावा अशी इच्छा मुख्यमंत्र्यांची आहे आणि अशा प्रकारची इच्छा सर्वच मंत्री आणि आमदारांची आहे. त्यामुळे आता या जागेवरती कोण लढतंय आणि कुठला उमेदवार धनुष्यबाणावर लढतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नीलम,
नक्कीच कुणाल, आपण पाहतोय की टेंभी नाक्यावरून उमेदवारांची घोषणा होणार आहे, आपण त्या ठिकाणी आहात, त्या ठिकाणी कशा प्रकारे तयारी करण्यात आली?
मुख्यमंत्री आज दुपारीच नीलम या ठिकाणी येतील आणि आपण ही तयारी पाहतोय. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये धुळवड जी आहे ती साजरी होणार आहे. सर्वच कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री रंग लावून धुळवड साजरी करणार आहेत आणि ही टेंभी नाक्यावरती आकर्षक अशी सजावट जी आहे ती करण्यात आलेली आहे. दरवर्षीच मुख्यमंत्री या ठिकाणी येत असतात आणि प्रत्येक कार्यकर्त्याला भेटत असतात, त्यांच्यावरती रंगांची उधळण करत असतात. मात्र आजची रंगांची उधळण ही कुठल्या उमेदवारांवर होतीये, कुठल्या उमेदवारांचे जे धुळवड आहे ती रंगीबिरंगी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या टेंभी नाक्यावरती आता जरी शुकशुकाट पाहायला मिळत असेल तरी सुद्धा काही वेळातच मुख्यमंत्री हे या ठिकाणी येतील, कार्यकर्त्यांसमवेत धुळवड जी आहे ती साजरी करतील आणि उमेदवारांची देखील नावं घोषित होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. नीलम.
नक्कीच कुणाल, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.